काल आपण खोपोली मठात गेलेलो, आज आत्यान त्यांना आपण सी एस टीला नेतोय गेटवे ऑफ इंडिया बघायला. आपल्या अजून यायची आहे. पंखा बघ वर, वर पंखा बघ, पंखा बघ.
वा बाबा, एवढे आई किती खोल असेल एक किलोमीटर.
मजा आहे. बुडशील तू दोन मिनिटात. आता माझं करिअर धोक्यात आहे. माझ्या पप्पांनी पण ब्लॉगिंग स्टार्ट केले. मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो काल आपण खोपोली मठात गेलेलो, आज आत्यान त्यांना आपण सी एस टीला नेतोय गेटवे ऑफ इंडिया बघायला. भोलेनाथचं दर्शन झालं तर ते पण करून घेऊ. झालं तर गर्दी असते, असं दोघं वयस्कर आहेत, त्यांना ट्रेनमुळे आणायला थोडा भीती वाटते, गर्दी माहिती आहे मला किती असते. चला सी एस टीला जाऊया आता. काय फटाफट चढायचं, चल चल. हे याला घेऊन जा, याला घेऊन जा, याला सांगू घेऊन जा, याला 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 घेऊन जाय. बस पप्पाने दिया, बस खतम. <laughs> तुला देऊ का तुझ्याकडे? अरे ए हे सोबत उभा राहतो का? <laughs> फोटो व्हिडिओ काढतोय मी इथे. चला चल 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 चल. गाडी अजून आण अकरा नऊची पकडूया. गर्दी आहे का बघू. चला आपल्या अजून यायची आहे. बारा ए ए ए हळू.
मी त्याच्या दारात उडी मारते बाबा.
मित्रांनो आपण पोहोचलो सी एस टीला. ए चप. पंखा बघ, पंखा बघितला? पंखा तो पंखा बघ वर, वर पंखा बघ, पंखा बघ.
वा बाबा, एवढे
पंखा पाहिला का वरचा?
एवढं मोठे पाय
तुझ्या पप्पाच्या नावापेक्षा मोठा आहे, बघितला का पंखा? अरे
बाबाले हवा.
हा हा डोंबिवलीच गाडी आहे ना ती. चला इथून आपण आता बस पकडूया बाहेर जाऊन. आपण आता एकशे सोळा नंबर पकडली आहे आणि आपण आता चाललो आहोत गेटवे ऑफ इंडियाला. हा बघा. अरे असतोय. तिथं आम्ही टॅक्सी वगैरे विचारलं, पण दीडशे रुपये बोलत होता. बोलला काय प्रॉब्लेम नाही, सहा रुपयाने जाऊ आपण. अरे काही पाच मिनिटात येईलच, हे जास्त लांब नाही आहे. रस्ता मोकळा मिळाला फक्त पाच मिनिटं दोन मिनिटं लागतात गेटवे गेटवे ऑफ इंडियाला. आपला तर एक्सपिरियन्स, आपला अडीच वर्ष गेलं इथं. पोहोचलो आता गेटवे ऑफ इंडियाला. बॅग चेकिंग करूया. आज नेव्हीचा काहीतरी इव्हेंट आहे वाटतं, यामुळे बघा पूर्ण सेटअप लावलेला आहे.
काही लोक फोटो काढायला बोलताय खरं, काय गरज आहे आपल्या इकडे? आयफोन आहे आपल्याकडे, काय फोटोची गरज आहे आपल्याला? अरे प्रिंट खचाक खचाक खचखच खच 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 खचाक. चला तिकडे जाऊ, तिकडे पुढे जाऊ. हा तिकडे नाही जायला भेटणार आपल्याला, तिकडे नाही जायला भेटणार. दिला आहे का हेलिकॉप्टर आलंय, पाहिलं का? हे उतरलं उतरलं आणि उतरलं मग हे बस, हे उतरलं उतरलं पाय उतरलं पाय.
मला जवळ आहे.
पहिलेच खाली आलं रे.
कोकडाशीच्या हेलिकॉप्टरच्या हेलिकॉप्टरच्या बापरे चांगलं. हा
पाणी कमी व्हायला
जर पाण्यात पडलं नाही एवढं खोललं नाही राहणार.
हम्म
पाणी कमी झालं समुद्रात.
काय नाही, मध्ये खूप असतं मध्ये आहे.
आई किती खोल असेल एक किलोमीटर.
बुडशील तू दोन मिनिटात. <laughs> तू तर लगेच बुडशील.
एवढल्या जहाज आहे मोठ्या.
या टॅलेंट फक्त इंडियामध्येच आहे. खरंच खरंच मला कळत नाही बघा, खरंच पकडत असेल का असं याच्यामध्ये टोक पकडतात.
बाबा लग्नाचे टाके ना पाण्यात राहत ना, पाण्यात तरी बांधता येते का?
रतन टाटा असं खाली येऊन कानाखाली मारले असते आतापर्यंत. साला बनवायला आयुष्य लागलं.
बोल राहिली पुढे किती बांधतो
ताज हॉटेल, रतन टाटाचा हॉटेल आहे का? रतन टाटाचा ताज हॉटेल.
बाबा? ही बोट का बरं येणार नाही? ही बांधेल
हम्म
काय
बाबा
हे काय हे ताज हॉटेल, ताज ताज हॉटेल. आमच्या पप्पाच्या आम्ही मोठे झालो अजून पप्पांनी मुंबई पाहिले नाही.
बस हे बाय चालले जात.
भरती पावसात आमच्या आत्याने पहिल्यांदा समुद्र बघितलाय बघ.
पहिला जास्त पाहिलं पप्पानं, पप्पाला माहिती नाही भरती का येते असं.
पप्पा त्याने पहिल्यांदाच पाहिलंय ना. काय आलं पहिल्यांदा पाहिलं का?
मामा मामा ए या बाई इकडे बाहेर या बाई याच्यात गेलो पण हे पाठवायचे कुठं आहे ते?
काय बोलू मी परवापासून कंटाळलो, याच्या प्रश्नांचे उत्तरच भेटत नाही मला. हा बघा, हे इकडे प्रश्न म्हणजे ए मोबाईल पाडशील.
धरा धरा धरा
तर मी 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 नाही बाबा, मी नाही, हा मी नाही मी नाही मी नाही मी नाही.
आई बाबा धरा.
आता माझं करिअर धोक्यात आहे. माझ्या पप्पाने पण ब्लॉगिंग स्टार्ट केले. हो चालू आहे पप्पा, कॅमेरा चालू आहे. अहो राहू दे, काय स्टोरेज भरेल म्हणजे. हा म्हणजे मेमरी भरून जाईल फोनची. हा पप्पांनी फायल्यानी मुंबई पाहिली आहे. आता आमच्यावरून कलंक मिटला की आम्हाला अजून मुंबई दाखवली नाही, तर मुंबई पाहिली पप्पांनी आमच्या. हा काय, हा हा मस्त मस्त रेकॉर्डिंग. हो बरोबर. हा हा हे ताज हॉटेल, हे पप्पा, हे ताज हॉटेल. हा पप्पा, हा बोला असं, हे ताज हॉटेल. हा ए, असं इकडे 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 फिरवा, इकडे फिरवा. हा इकडे दाखवा. हा गेटवे इंडिया बोला, गेट ऑफ इंडिया. हा गेट ऑफ इंडिया. हा मस्त, चला पुढे. काय पाय अडकला? मग मी इकडून आणत होतो, तुम्ही तिकडून आले. चला, एक एक्सक्यूज मी, साईड प्लीज. काय कोरियन माणसांना पण समजत नाही आता, इंग्लिश पण नाही समजत, कसं शिकायचं? कोरिया शिकायला लागेल. असं वाटत नाही गेटवे ऑफ इंडिया म्हणजे दुसरा युपी उत्तर प्रदेश वाटतोय मला. फोटोग्राफर सगळे तिकडचेच आहे, जेवण बनवणारे तेच आहे, जेवण विकणारे तेच आहेत. कुठे गेला महाराष्ट्र माझा? समुद्राच्या त्या पलीकडे. हा फायनली पोहोचलो आपण डोंबिवलीला ट्रेनमध्ये. ना घरी जाऊन ना पहिले तोंड हात धुवायला पाहिजे. लय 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 चिकचिक झाले चिकचिक. डॉगी जाऊन खाऊया काहीतरी, भूक लागली. चला आपण तिकडून घरी आलो आणि कालचा ब्लॉग एडिट करण्यामध्ये आपला जास्त वेळ गेला. ब्लॉग वगैरे एडिट केला आणि एक क्लायंटबरोबर मीटिंग होती, तो मी जास्त काही ब्लॉग बनवला नाही. जेवलो घरी येऊन आणि आता झोपूया. उद्या बघूया उद्या काय करायचं आहे. उद्या अत्यंत रिटर्न जाणार आहे. सो चला भेटूया उद्या दिवसामध्ये. Good night.